Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. Geo मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील वकील आणि पोलिसांच्या वादात आज बुधवारी उच्च न्यायालयातून महत्त्वपूर्ण घडामोडी समोर आल्या आहेत. ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या घरातून नेलेला सीसीटीव्हीचा डीव्हीआर पोलिसांनी हायकोर्टात सादर केलाय. सदर डीव्हीआरमध्ये वकिलांसोबतचा संपूर्ण घटनाक्रम कैद झाल्याचे ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी स्पष्ट केलंय. कोणताही पंचनामा न करता पोलिसांनी डीव्हीआर ताब्यात घेणे ही चोरी किंवा दरोडा ठरू शकतो, असा महत्त्वपूर्ण युक्तिवाद ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी उच्च न्यायालयात केलाय. तर या प्रकरणाची पुढील सुनावणी एकोणीस ऑगस्ट रोजी होणार असल्याचे ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी स्पष्ट केलंय.
ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या प्रकरणात आज माननीय उच्च न्यायालयात सुनवाई झाली. आज विशाल कुंभार यांच्या घरातून हस्तगत केलेला डीव्हीआर विट्यातील पोलीस अधिकारी यांनी न्यायालयात हजर केला आणि त्या डीव्हीआर मध्ये असलेल्या सीसीटीव्ही फुटेजची पाहणी देखील आम्ही केली.
आणि त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये संपूर्ण दोन तारखेचा घटनाक्रम कैद झालेला आहे हे देखील स्पष्टपणे दिसून येतं. माननीय उच्च न्यायालयात आज आम्ही युक्तिवाद करताना कोर्टाला सांगितलं की जे काही आरोप विशाल कुंभार यांनी त्यांच्या तक्रारीत केलेले आहे त्या आरोपांना पुष्टीदायक पुरावा म्हणजे विशाल कुंभार यांच्या घरातील डीव्हीआर मधील सीसीटीव्ही फुटेज जो स्पष्टपणे दर्शवतो की कशा पद्धतीने त्यांच्यासोबत पोलीस अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्या रात्री वागणूक केलेली आहे. त्याचबरोबर मी हा देखील युक्तिवाद केला की दोन तारखेला विशाल कुंभार यांच्या घरातून डीव्हीआर जेव्हा हस्तगत करण्यात आला तेव्हा कुठल्याही प्रकारचा पंचनामा कायद्यात अभिप्रेत असलेला त्या ठिकाणी केलेला नाही आणि सरळपणे कायद्याचं उल्लंघन देखील दिसून येत आहे. मी हा देखील युक्तिवाद केला की अशा प्रकरणात जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या घरातून डीव्हीआर घेऊन जाण्यात येतो आणि त्या संदर्भातला कुठलाही पंचनामा होत नसतो तर हा एक गुन्हा चोरीचा किंवा दरोड्याचा होऊ शकतो का, असा देखील मी प्रश्न माननीय न्यायालयात उपस्थित केला. माननीय न्यायालयाने आमच्या युक्तिवादाची नोंद करत पुढील सुनवाई एकोणीस तारखेला ठेवलेली आहे आणि सदरचं प्रकरण कोल्हापूर खंडपीठाशी निगडीत असल्यामुळे पुढील सुनवाई एकोणीस तारखेला होईल हे देखील कोर्टाने माननीय कोर्टाने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सदरचा डीव्हीआर मुद्देमाल म्हणून तुर्तास तरी पोलिसांच्या ताब्यात राहील असा देखील निर्देश माननीय न्यायालयाने दिलेले आहेत.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.